नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील साहित्यिक के जे पाटील यांच्या सुडाग्नी कादंबरीला साहित्य पुरस्कार मिळाला. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री गावचे प्राथमिक शिक्षक व साहित्यिक कल्लाप्पा ज्योतिबा पाटील यांच्या सुडाग्नी कादंबरीला अखिल भारतीय शब्दमंथन यांच्या वतीने वाळवे खुर्द, तालुका कागल येथे भरवलेल्या ग्रामीण साहित्य संमेलनात डॉक्टर रविराज आसबे साहित्य पुरस्कार संमेलनाचे उद्घाटक राजन मुठाणे, संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या हस्ते फेटा, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या पुरस्कार प्रदान कार्यक्रमाला स्वागताध्यक्ष व संयोजक तानाजी आसबे, साहित्यिक प्राध्यापक अरविंद मानकर, सौभाग्यवती नशीम जमादार, डॉक्टर गणपती कळमरकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कल्लाप्पा पाटील यांनी लचका, तलप, आघात, झुंज हे चार कथासंग्रह व सुडाग्नी ही कादंबरी लिहिली आहे. सुडाग्नी कादंबरीला मिळालेला हा दुसरा पुरस्कार आहे. कल्लाप्पा पाटील यांना या मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.